तुळशी विवाह आपल्या हिंदू धर्मामधील सगळ्यात महत्त्वाचा सण. तुळशी विवाह तुम्हीही तुमच्या घरातील तुळशीचं लग्न दामोदर सोबत लावायचं असतं, ज्याला आपण तुळशी दामोदर विवाह असं म्हणतात. दामोदर म्हणजेच साक्षात भगवान श्री बाळकृष्ण. आता हा तुलसी विवाह किंवा तुळशीचं लग्न हे कार्तिकी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत असतंच. म्हणजे यंदा 2 नोव्हेंबरपासून ते 5 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला तुळशीचं लग्न आपल्या अंगणात लावायचं आहे. आता 2, 3, 4, 5 असे 4 दिवस तुम्ही तुळशीचं लग्न तुमच्या घरात साजरी करू शकता, कुठल्या पण दिवशी जेव्हा तुम्हाला शक्य होईल. मग तुम्ही 2 तारखेला करा, 3 तारखेला करा, 4, 5 पर्यंत तुम्ही करू शकता, कारण 5 तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशी तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस असतो. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्य साधारण महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात आपण खरंच खूप भाग्यवान आहोत की आपण आपल्या दाराभोवती तुळशीचं लग्न लावतो. आता काय होतं ना, प्रत्येकाच्या दाराच्या बाहेर तेवढे स्पेस आहे असं नाही. मग आपण काय करतो, तुळस ही आपण आपल्या बाल्कनीत ठेवतो. मग ताई, गॅलरीत तुळशीचं लग्न लावू शकतो का? तर शक्य असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर थोडासा जरी पोर्चमध्ये जागा असेल तर तुम्ही तुमच्या घराच्याच बाहेर तुळशीचं लग्न करावं. खूप सुंदर हा सोहळा असतो जो तुम्ही अगदी तुमच्या घरातल्या घरातच करू शकता, खूप साध्या पद्धतीने. कुठली पण सेवा किंवा पूजा अर्चा करत असताना मनात श्रद्धा असणं महत्त्वाचं असतं, कारण जिथे श्रद्धा आहे तिथे साक्षात परमेश्वर सुद्धा वास करतो. आणि ज्या ज्या घरात तुळशीचं लग्न होतं त्या त्या ठिकाणी तुळशी माता सूक्ष्म रूप स्वरूपात आणि बाळकृष्ण सुद्धा सूक्ष्म स्वरूपात असतात. आता दामोदर, तुळशी दामोदर विवाह, दामोदर म्हणजे साक्षात भगवान श्री विष्णू, जे म्हणजे तुळशीचं लग्न हे बाळकृष्णाशी होतं आणि तुळशीचं लग्न हे भगवान विष्णूंसोबत पण झालं आहे, म्हणून तर त्यांना विष्णुप्रिया असं म्हणतात. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. आता प्रत्येकाच्या घरात तुळस असतेच आपल्याला, आणि हा जो सोहळा आहे हा प्रदोषकाळी करायचा असतो, म्हणजे 2, 3, 4, 5 तारखेला तुम्हाला संध्याकाळी तुळशीचं लग्न लावायचं आहे तुमच्या दाराभोवती. <clears throat> आता अर्थात सामूहिक ठिकाणी तुम्ही तुळशीचं लग्नाला जाऊ शकता, तुमच्या मुलांना घेऊन जाऊ शकता. बघा, जर विवाह संबंधित काही अडचणी असेल किंवा जर लग्न जमत नसेल किंवा लग्न करू इच्छित पाहत असाल, भले मग ते पहिलं लग्न असेल किंवा दुसऱ्यांदा ज्यांना लग्न करायचे काही अडचणींमुळे जर ज्यांची इच्छा असेल तर <clears throat> त्यांनी त्यांच्या घरात तुळशीचं लग्न तुम्ही करू शकता. किंवा जे काही सामूहिक ठिकाणी होतं, प्रत्येक केंद्रामध्ये तुळशीचं लग्न होतं, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा उपस्थित राहू शकता. कारण जेव्हा तुळशीच्या डोक्यावर अक्षता पडत असतात तेव्हा आपल्या सुद्धा डोक्यावर ते अक्षता टाकत असतात आणि प्रार्थना करायची असते की ज्या पद्धतीने हे तुळशी माता, मी तुझ्या म्हणजे मी तुला अक्षदा अर्पण करत आहे, तुझ्या डोक्यावर अक्षदा अर्पण करत आहे. बाळकृष्णाच्या पण डोक्यावर आपण अक्षदा अर्पण करत असतो, त्याच पद्धतीने माझ्या मुलाच्या किंवा माझ्या मुलीच्या सुद्धा डोक्यावर अक्षदा पडू दे आणि तिचं पण सुयोग्य ठिकाणी लग्न जमू दे अशी प्रार्थना करायची असते. आणि बऱ्याच ठिकाणी जे जे लोक तुळशीच्या लग्नाला उपस्थित असतात त्यांचं लग्न होतच असं म्हणता. मग जर तुमच्या घरात जर कोणी विवाह इच्छिक असेल तर नक्कीच त्यांना तुळशीच्या लग्नाला काय म्हणता ना यायला सांगा. आता तुम्ही जर दारासमोर करणार असेल तर त्यांना उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे. पण ताई कामानिमित्त, शिक्षणानिमित्त माझा मुलगा माझी मुलगी बाहेर असेल तर त्यांना सांगा तिकडे जाऊन, तिकडे जर कुठलं मंदिर असेल, जर मंदिरात तुळशी विवाह होत असेल किंवा केंद्रात असेल, कुठे पण असेल, तिथे जाऊन तुम्ही उपस्थित राहा. कारण त्या सोहळ्यामध्ये ज्यांना लग्न करायचं आहे ते आणि मुलगा पण आणि मुलगी पण दोन्ही पण तिथे उपस्थित असतात, त्यांच्या हाताने पूजा वगैरे करायची पद्धत असते. तर नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांना तिथे पाठवा आणि जर ते तुमच्याच गावाला असतील तर मग ह्या 2 ते 5 तारखेपर्यंत जेव्हा ते तुमच्याकडे येतील त्यांना सांगा की माझ्याकडे आपल्याला तुळशीचं लग्न करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या घरातच तुळशीचं लग्न करू शकता. ताई आमच्या घरात सगळ्यांचे लग्न झाले आहेत तरी पण तुम्ही तुमच्या घरात तुळशीचं लग्न लावू शकता. आपण किती भाग्यवान आहोत की आपल्या घरात अगदी भाड्याचं आहे, स्वतःचं आहे, तरी पण तुम्ही तुळशीचं लग्न तुमच्या घरात करू शकता. आता त्याची मांडणी कशी करायची, पूजा अर्चा कशी करायची ते आपण बघूया.
सगळ्यात आधी तुळशीला आपण अलंकार परिधान करणार आहोत. इथे मी तुळशीला सगळे अलंकार मी परिधान करून घेतलेले आहे. तुमच्या घरात ज्या काही ज्वेलरीज असतील त्या इथे तुळशी मातेला आपल्याला चढवायचे आहे. मी इथे मणी मंगळसूत्र, त्याच्याबरोबर जे कानातले आहे ते मी याच्या पाठीमागे ठेवलेले आहे, बांगड्या घातलेल्या आहे, इथे नथ आहे, इथे नथ आहे, इथे जोडवे ठेवलेले आहे, मंगळसूत्र, हे सगळं मी तुळशी मातेला अर्पण केलेलं आहे. आणि आता बघा, आता काय केलेलं आहे, एक पाट घेतला आहे, पाटावर मी तुळस ठेवलेली आहे. खरं तर खाली डबा ठेवला आहे, डब्यावर तुळस ठेवलेला आहे म्हणून तितकी मोठी दिसते आहे या पद्धतीने. आणि त्याच्याबरोबर तुळस ठेवल्यानंतर तुळशीला अलंकार आणि वस्त्र मी परिधान केलेले आहे. त्याच्याबरोबर इथे मी चार जे ना उसाचे खांब आहे ते लावले आहे. याचा आपल्याला मांडव टाकायचा असतो. बघा,
जसं नवरदेव नवरीच्या पाठीमागे मामा लागतोच, त्याच पद्धतीने आपल्याला इथे ऊसाचे 4 खांब रोवून घ्यायचे आहे. आणि हा जो ऊस आहे तर हा तुळशीचा मामा आहे, म्हणून यांनाही तेवढंच महत्त्व आहे.
तुम्हाला असं वरती ॲक्च्युली त्याचा ऊस खूप मोठा आहे आणि माझी तुळस पण बऱ्यापैकी मोठी आहे म्हणून मी तुम्हाला असंच दाखवते आहे. तर लक्षात घ्या, ताई ऊस नाही भेटला तर काय करायचं, आज तुम्ही शोधा, सगळीकडे तुम्हाला आज ऊस मिळून जाईल. तर इथे मी तुळशीची ह्या पद्धतीने मांडणी केलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की तुळशी दामोदर विवाह, दामोदर म्हणजे काय की साक्षात भगवान विष्णू म्हणजेच आपल्याला बाळकृष्णाबरोबर तुळशी मातेचं लग्न लावायचं आहे. बघा, दामोदर हे नाव बाळकृष्णालाही समर्पित आहे. आपल्याला माहिती आहे की बाळकृष्ण हे साक्षात भगवान विष्णूंचंच एक रूप आहे.
तर आपल्याला तुळशीचं लग्न हे बाळकृष्णांसोबत लावायचं आहे. तर आता बघा, इथे मी चौरंग ठेवलेला आहे. ह्या चौरंगावर मी इथे कलश स्थापित केलेला आहे. कलश कसा मांडायचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कलश मांडून घेतलेला आहे. आता जास्त काहीही सामान लागत नाही, कारण कुठलीही सेवा तुम्ही श्रद्धेने करणं खूप महत्वाचं असतं. तर इथे मी कलश मांडून घेतलेला आहे. आता आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. त्याच्या पण आधी आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. मी आधी दीप प्रज्वलित करून घेते. तर बघा, इथे आधी मी दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. इथे ठेवते मी, इथे म्हणजे मी खाली ठेवते म्हणजे तुम्हाला दिसणार नाही, पण तुम्हाला दाखवते मी. तर सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. आता गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण मी तरी पण दाखवते. आधी तर आपल्याला स्थापना ही गणपती बाप्पांचीच करायची असते. तर शक्य असेल तर एक वेळा अथर्व शीर्षम म्हणून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर अथर्व शीर्षम तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर 11 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करून तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता मी गणपती बाप्पांची मूर्ती व्यवस्थित पुसून घेते आणि गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवर विराजमान करते. तर बघा, इथे मी तांदूळ टाकलेले आहे. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायची आहे. इथे जेव्हा तुम्ही तुळस ठेवलेली आहे ना, तर तुळशीजवळ रांगोळी काढणं खूप महत्वाचं आहे. आता मी इथे काढलेली आहे पण तुम्हाला दिसणार नाही. तरी इथे मी गणपती बाप्पाच्या मूर्तीवर आपला अभिषेक करून झालेला आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला मी हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घेते आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना फूल अर्पण करायचं. फूल अर्पण तुम्हाला तुमच्याकडे जर लाल फूल असेल तर नक्कीच गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करा, पण माझ्याकडे नाहीये तर मी ते पांढरं फूल ठेवते आहे. गणपती बाप्पाला आपल्याला गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बघा, आपली भारतीय संस्कृती ही मानवतेवर आणि सृष्टीवर प्रेम करणारी आहे. चराचर सोयरे व्हावेत ही एक साधी अपेक्षा ज्ञानदेवांनी व्यक्त केली होती. वनस्पती प्रेम व त्यातील एक भाग म्हणजे तुळस. तुळस ही अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. हिंदू धर्मामध्ये स्त्रियांनी तुळशीचे पूजन करणं फार महत्वाचे मानले जाते. तुळस आरोग्यदायक वनस्पती आहे. दारात तुळशी वृंदावन असल्या म्हणजे आपल्या दारात जर तुळशी वृंदावन असणं तर हे एक आहे ना हिंदू धर्माची खूण मानली जाते, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एवढे हे तुळशीचं अनन्यसाधारण महत्व आहे. तर गणपती बाप्पाला मी गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करते आहे. ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः. ह्या पद्धतीने गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य मी दाखवून दिलेला आहे. आपल्याला भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर देखील अभिषेक करायचा आहे.
बघा, तुळशीचं लग्न किंवा तुळशी विवाह आपल्याकडे एक खूप मोठा सणच असतो. आपण जसं दिवाळी साजरी करतो त्याच पद्धतीने आपण तुळशीचा विवाह खूप मोठ्या पद्धतीने साजरी करत असतो. कार्तिक शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत प्रत्येक बघा आपल्या केंद्रात ज्या महिला केंद्रात जातात त्यांनी आपल्या केंद्रातही तुळशी विवाह होतो. तर बघा, गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक झाला. मी इथे आधीच कलश मांडून घेतला होता, कलशाची पूजा पण करून झाली होती. आता मी कलशांना पण फूल अर्पण करते. आता आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कसा करता ते मी तुम्हाला सांगते. आता बघा, बाळकृष्णांच्या मूर्तीवर आणि तुळशी मातेला पण अभिषेक घालायचा आहे. आता तुळशी मातेला अभिषेक कसा घालणार ते तुम्हाला सांगते. आधी बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला एक वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. पुरुष सुक्तम काय आहे, नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे. नसेल तुम्हाला जर नित्यसेवेचं पुस्तक तुमच्याकडे तर तुम्ही युट्यूबला लावून देऊ शकता. तर आता श्री सुक्तम म्हणत म्हणत एक वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा पुरुष सुक्तम म्हणून बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे या पद्धतीने. आता तुळशीवर कसा अभिषेक करणार, तर तुळशीवर अभिषेक बघा, आता हे जे आपण तुळशीचं लग्न लावतो हे आपण संध्याकाळीच लावत असतो. तर काय करायचं, फूल घ्यायचं हातात, फूलमध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आणि ह्या पद्धतीने तुम्ही श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तमचा असा थोडा थोडा, बघा तुम्हाला इथे दिसत असेल, थोडंसं वरती घेते, तर असं पाणी शिंपडत शिंपडत थोडासा तुम्ही त्यांना अभिषेक घालायचा आहे. आता मी तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणून दाखवते. हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पद्धारी चराचरातन व्यापनी उरला दशामते श्रीहरी महापुरुष हा त्रिकालात्मा देवांचा देव अजन्मा पर सोडून यावे रक्षणार्थ ठाव दृष्ट जगत हे महिमा त्यांची एकची पद्मात्र. ह्या पद्धतीने तुम्हाला तुळशी मातेवर पण अभिषेक करायचा आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर पण तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता बघा, बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर इथे नवरी तर नटलेली आहे, आपल्याला आता नवरदेवांनाही तेवढंच छान पद्धतीने सजवायचं आहे. तर काय करायचं, तुमच्याकडे बाळकृष्णांना जे कपडे असेल तर अर्थात त्यांना सुंदरपैकी तुम्ही कपडे परिधान करा. इथे मी तुम्हाला इथे हा जो जागा आहे तर इथे तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, तांदळाने स्वस्तिक काढून घ्या. मी इथे स्वस्तिक काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे मी स्वस्तिक काढला आहे. तर त्या स्वस्तिकवर मी हळद कुंकू अर्पण करते आणि त्याच्यावर तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. आता बाळकृष्णांच्या मूर्तीला मी आधी वस्त्र परिधान करून घेते आणि मग आपण त्यांना त्यांच्या जागेवर ठेवूया. तर तुम्ही इथे बघा, मी सुंदर असं बाळकृष्णांना नाही सजवलं आहे, कारण नवरी सजली तर अर्थात नवरदेवांनाही आपल्याला सजवायचं असतं. तर तुमच्याकडे असं वस्त्र असेल छोटंसं, ज्याला आपण लोड म्हणतो, तर असं इथे ठेवायचं आहे. एक लक्षात घ्या, आपण जेव्हा तुळशी विवाह करतो तेव्हा बाळकृष्णाचं तोंड म्हणजे बाळकृष्णांचं मुख हे आपल्या पश्चिमेकडे असावे. आता माझ्या घराची जी पश्चिम दिशा आहे ती इकडची आहे, म्हणून मी बाळकृष्णांची मूर्ती पश्चिम दिशेला ठेवते. तुम्ही मांडणी करताना पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की बाळकृष्णांची मूर्ती ही पश्चिम दिशेला पाहिजे या पद्धतीने. आता बाळकृष्णांची मूर्ती स्थापन झाली आहे, त्यांना पण आपण गंध लावून घेऊया.
आणि त्यांनाही फूल वगैरे छानपैकी अर्पण करूया. आता बघा, बाळकृष्णांची सुंदर अशी आपली पूजा करून झाली आहे. आता इथे तुळशी मातेची पण पूजा करून घ्या. तुळशी मातेला आपण ऑलरेडी अलंकार परिधान केले आहे, त्यांना आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे तुळशी मातेला. आणि मनोमन प्रार्थना करायची आहे सगळ्या देवांना, तुळशी मातेला, बाळकृष्णांना, गणपती बाप्पांना, की माझ्या घरात जो मी तुळशी विवाह साजरी करत आहे त्याच्यात तुम्ही सूक्ष्म रूपात येऊन तुमची उपस्थिती राहावी असं त्यांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरात अत्तर असेल तर नक्कीच तुम्ही बाळकृष्णांना आणि ज्या आपल्या तुळशी माता आहे त्यांना तुम्हाला अत्तर लावून घ्यायचं आहे. आता मी फक्त इथे तुळशी मातेच्या जे वस्त्र आहे त्यांना मी अत्तर लावून घेते आहे आणि इथे भगवान बाळकृष्णांना पण मी अत्तर लावून घेते आहे. इथे आपली मांडणी आणि पूजा झालेली आहे. नवरदेव नवरी असल्या तर अर्थात मंडोळ्या येणं स्वाभाविक आहे, मंडोळ्याशिवाय लग्न होत नाही. आणि आपल्या म्हणजे मराठीमध्ये तर मंडोळ्यांना खूप महत्व आहे, तर मी दोघांसाठी पण सुंदर अशा मंडोळ्या आणलेल्या आहे. आता बाळकृष्णांना मंडोळ्या बांधू शकत नाही कारण बाळकृष्ण खूप छोटेसे आहे आपले, पण मी त्यांची मंडोळी इथे ठेवून देणार आहे. आणि मी नक्की सांगेल मंडोळ्या पाहिजे बरं का. जसं तुम्हाला मी सांगितलं की आपल्याला ना ऊस असणं खूप महत्वाचं आहे, त्या पद्धतीने मंडोळ्या असणंही खूप महत्वाचं आहे. आता या मी मंडोळ्या इकडे तुळशी मातेला लावून घेते. तर तुम्ही इथे बघा, मी तुळशी मातेला देखील मंडोळ्या लावून घेतल्या आहे. आता हे झाल्यानंतर काय येतं, तो नैवेद्य. एक लक्षात घ्या, तुम्ही ते 5 प्रकारची फळं ठेवता आहे चालेल, पण ह्या दिवशी आवळा आणि ज्या चिंच आहे या नैवेद्याला खूप महत्व आहे. बघा इथे आवळा आणि चिंच तुम्हाला इथे दिसत असेल, तर मी या नैवेद्यामध्येच आवळा आणि चिंच ठेवून घेते आहे, किंवा दुसऱ्या एका डिशमध्ये ठेवलं तरी चालेल ना. याच्यातच आवळा आणि चिंच ठेवून घेते आहे. आवळा आणि चिंच नैवेद्याला असणं खूप महत्वाचं आहे. बऱ्याच गावात 5 आवळा आणि 5 चिंच, प्रत्येक समाजात प्रत्येक गावात आपलं वेगवेगळं असं महत्व असतं, पण तुम्ही एक आवळा किंवा एक चिंच ठेवली तरी चालेल. आणि खाली बघा, इथे मी तुळशी मातेसाठी ओटी देखील ठेवलेली आहे. ओटीचं सामान आहे, याच्या शृंगार आहे, त्याच्याबरोबर जोडवे आहे, जे काजळ आहे, लिपस्टिक आहे आणि इथे ब्लाऊज पीस आहे, मंगळसूत्र आहे आणि एक नारळ ठेवलेला आहे. या पद्धतीने आपल्याला तुळशीची ओटी भरायची आहे.
त्याच पद्धतीने बघा, आता आपण नैवेद्य ठेवलेला आहे. नैवेद्यामध्ये नैवेद्य ठेवल्यानंतर लायांचा नैवेद्य देखील दाखवायचा असतो.
बघा इथे मी लाया घेतलेला आहे, तर लायांचा नैवेद्य देखील तुम्ही थोडासा दाखवायचा असतो आणि हा नैवेद्य तुम्हाला तुळशी मातेंना आणि बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे.
आणि नैवेद्य ठेवताना तुम्हाला याच्यावर तुळस ठेवायला विसरू नका. तुळस ऑलरेडीच विकत मिळते किंवा तुम्ही तुळस आदल्या दिवशी तोडून घ्या. जेव्हा तुळशी विवाह जेव्हा तुम्ही करत असता तेव्हा तुम्ही तुळस तोडू नका. आता बघा मंडोळा झाल्या, आता येतं ते अंतरपाठ आणि मंगलाष्टक. आता मंगलाष्टक तर मी तुम्हाला काही म्हणून दाखवत नाही, तुम्ही तुमच्या घरात युट्यूबला लावून तुम्ही मंगलाष्टक म्हणू शकता. आता अंतरपाठ तर धरायला पाहिजेलच, आपण प्रत्येकाच्या लग्नात ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असेल. तर बघा इथे मी अंतरपाठ असं ठेवलेलं आहे, ह्या पद्धतीने असं अंतरपाठ ठेवायचं आहे. आणि लक्षात घ्या, घरातल्या सगळ्यांनी आपल्याला उपस्थित राहायचं आहे तुळशी विवाहासाठी. फक्त घरातल्या स्त्रीनेच ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नाही, घरातल्या सगळ्यांनी तिथे उपस्थित राहणं खूप महत्वाचं आहे. तर इथे मी अंतरपाठ धरायचा आहे. अंतरपाठ धरल्यानंतर छानपैकी मंगलाष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे. ज्या तुम्हाला काही गाणी वगैरे येत असेल तर तुम्ही म्हणू शकता. हे झाल्यानंतर हे बघा मी तुम्हाला इथे दाखवते. तर मी इथे अंतरपाठ धरला आहे. मंगलाष्टकम म्हटल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची आरती करायची आहे, बाळकृष्णांची आरती करायची आहे. त्याच्याच बरोबर जर तुम्हाला तुळशी मातेची आरती येत असेल तर ती पण तुम्हाला आरती करायची आहे. कुठलीही सेवा करताना मनात श्रद्धा आणि भाव असणं खूप महत्वाचं असतं. आणि तुळशी माता आपल्याला माहिती आहे, घरात येणारं प्रत्येक विघ्न तुळशी माता स्वतःवर घेत असते आणि आपल्या परिवाराला प्रत्येक संकटातून ती वाचवत असते. म्हणून आपल्या घरात तुळस असणं आणि खूप महत्वाचं आहे. आणि प्रत्येक घरात तुमचं रेंटचं घर आहे, तुमचं स्वतःचं आहे, काही पण असो, तुम्हाला तुळशीचं विवाह करायचा आहे. आणि काही कारणाने नसेल शक्य, तुमची इच्छा आहे की नाही मला माझ्या तुळशीचं पण लग्न लावायचं आहे, जर जिथे सामूहिक विवाह म्हणजे आता केंद्रात असतो किंवा तर तिथे पण जाऊन तुम्ही तुमची तुळस घेऊन जाऊ शकता आणि तिथे तुम्ही त्यांचं लग्न लावू शकता. मंगलाष्टकम म्हणताना जेव्हा दोन जण अंतरपाठ धरता तेव्हा आपल्याला ज्याला आपण अक्षदा म्हणता, तर अक्षदा तुम्हाला घ्यायचे आहे. तर अक्षदा ह्या पांढऱ्या नसाव्या, लाल किंवा पिवळ्या करून तुम्हाला घ्यायच्या आहे. आणि जेव्हा मंगलाष्टकम म्हणतो तेव्हा ह्या पद्धतीने बाळकृष्ण आणि तुळशी मातेवर तुम्हाला अक्षदा अर्पण करायचे आहे. अतिशय साध्या पद्धतीने आपल्याला तुळशीचं लग्न साजरी करायचं आहे. पण तुळशीचं लग्न हा सुद्धा एक खूप सुंदर असा सण आहे जो आपल्याला म्हणजे हिंदू माणसांना लाभलेला आहे. तर मी सगळ्या माझ्या महिलांना नक्कीच विनंती करेल की हो, तुम्हीही तुळशीचं लग्न या.
तर ह्याच पद्धतीने तुळशीचं लग्न करायचं असतं. आता याची जी उत्तर पूजा आहे ही कधी करायची, तर ही दुसऱ्या दिवशी, म्हणजे जर 2 तारखेला तुम्ही तुळशीचं लग्न केलं तर तिसऱ्या दिवशी तुम्ही ती सगळी मांडणी उचलून घ्यायची, बाळकृष्ण जागेवर ठेवायचा. ही मांडणी घराच्या बाहेर करायची असते. बाळकृष्ण किंवा तुळस हे गॅलरीत किंवा बाहेरच बघा तुम्ही, शक्यतो की तुमच्या घराच्या बाहेरच तुम्हाला तुम्हाला ही सगळी पूजा करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग आपले जे बाळकृष्ण आहे किंवा माता म्हणजे तुळशी मातेला जे काही तुम्ही अलंकार परिधान केले असेल ते तुम्ही दुसऱ्या दिवशी काढावे. जो काही नैवेद्य आहे तो सगळ्यांनी थोडा थोडा खावा या पद्धतीने. आणि जो काही मंगल कलश आहे, ताई मंगल कलशाच्या नारळाला आम्ही जे काही लक्ष्मी पूजनाचं नारळ वापरू शकता, काहीच हरकत नाही, ते सुद्धा वापरू शकता. आणि जर ते तुम्ही फोडलं असेल तर तुम्ही नवीन नारळ घेऊ शकता आणि ते सुद्धा तुम्ही फोडून खाऊ शकता. कारण बऱ्याच वेळा असा प्रश्न होतो की ताई त्या नारळाचं नंतर काय करायचं किंवा आधीचं जे नारळ आहे ते वापरू शकता का, तर हो, तुम्ही वापरू शकता. जो काही प्रसाद आहे, जे काही फळं ठेवले आहे ते तुम्ही ग्रहण करू शकता. थोडं थोडं चिंच आवळा तुम्ही खाऊ शकता या पद्धतीने. उत्तर पूजा पण खूप साधी आहे, खूप काही त्याला नाही. जे काही वस्त्र अलंकार तुम्ही परिधान केले आहे ते तुम्ही तुमच्या जागेवर ठेवू शकता. ज्या काही मंडवळ्या आपण बांधल्या होत्या त्या सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरात किंवा तुमच्या घरात तुम्ही ठेवू शकता. या पद्धतीने आपल्याला तुळशीचं लग्न साजरी करायचं आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.